भूल गए तुम मुझको, भूल गए. नवऱ्याला बर्थडे लक्षात नाही. हाय हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थन. अजून एका व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. मी किरण काळे. तर आज आहे माझा बड्डे आणि माझ्याच नवऱ्याच्या माझा बड्डे लक्षात नाही. पहिले लग्नाच्या आधी आमचं ॲक्च्युली लव्ह मॅरेज आहे. लग्नाच्या आधी तर एक एक दिवस, दोन दिवस, आठवडा आठवडा आधी तयारी असायची, महिना महिना आधी. आणि आता हे कार्टून झालेत. लोक म्हणतात ना, पोरं झाली का प्रेम कमी होतं, तशातलीच गत झालेली आहे आता. पोरं झाली का प्रेम कमी होतं. तर अजूनही विश नाही केलं. आता दहा वाजले सकाळचे. आता बघू कधी लक्षात येते आणि कधी विश करते, I don't know. मस्तपैकी आज गुरुवार आहे, आज स्वामींना जाऊन येणार आहे आणि पूजा वगैरे केली सकाळीच. आणि आता उपवास आहे, त्यामुळं तर काय दुसरं काही नाहीच बड्डेचं स्पेशल. बघू, सर्दीने जाम आहे, त्यामुळं असा काही विशेष नाही. आणि हे आमचं कार्टून, ह्यांची आता झाली आंघोळ सकाळी सकाळी. मस्त असं पूजा केली, बघू शकता स्वामींची पूजा केली. आज रांगोळी थोडी काढली नाही. आणि मी ना ॲक्च्युली पनीर बनवायचं ट्राय केलं होतं आणि खूप छान झालं ते पनीर. खूप माझं दूध नासलं होतं, त्यामुळे ना पनीर बनवायचं ट्राय करते. बघू शकता, दिसते का तुम्हाला? मस्त झाले. मी इकडे फोटो टाकेल. खूप छान झाले पनीर. आणि उपास असल्यामुळे तर खिचडीचे दोघांना उपास आहे, त्यामुळं आता तरी खिचडीच आहे. हा आमचा रॉकेट बांधलाय त्याला, त्याला बांधावंच लागतं ना, तर तो जर खाली गेला ना तर एवढा मोठा आहे तरी पण कुत्र्यांचा मार खाऊन येतो. आणि मी जसं म्हणलं होतं, एक तारखेपासून मी संकल्प केला की रोज आपला व्हिडिओ टाकेल म्हणून, थोडेफार थोडाफार तरी. तर थोडं तसंच काहीसा शूट करते, जमेल तसा. डेलीचं तर असंच काही रुटीन दाखवायला बघत भेटत नाही. माझं काही घरबीर सगळं आवरून झालेलं आहे. बघू काय तर नवरदेवांनी प्लॅन केलेला असेल फिरायला जायचा, तर तो व्लॉग टाकेल उद्या. पण आज बड्डेचा व्लॉग आजच टाकते. एक तारखेचा पण टाकायचा आहे, पण अजून टाकलेला नाही आहे. तर बघू आता टाकेल.
भूल गए तुम मुझको, भूल गए. नवऱ्याला बर्थडे लक्षात नाही. मजा मस्ती. व्हिडिओ आवडला आवडत असतील तर लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब करा. हा ना, बाय. <laughs> पी दे पी. <laughs> चलो, बाय बाय.